एकदम मस्त होता. आम्हाला सगळ्यांना एन्जॉय करायला भेटला आणि गेम्स वगैरे पण खूप छान होते.
ज्या प्रकारे कार्यक्रमाचं सादरीकरण झालं, ज्या प्रकारे त्यांची एंट्री, त्या प्रकारचा इथं जो खेळ झाला, प्रत्येक एक एक लेवलची पायरी असते एका बाईची कशी असते, प्रत्येक महिना तो कसा, तुम्ही तर इथे प्रत्येकाला ज्या प्रकारे समजून सांगितलं ते सगळ्यांना त्याचा अर्थ आणि नक्कीच इथे आलेल्या महिला मंडळाने त्यांना खरंच त्या म्हणजे ते आलेला वेळ देऊन त्यांनी जे इथं टाईम काढला आहे त्याचा उपयोग झाला असेल. त्या प्रकारे कार्यक्रम एकदम अतिशय
अच्छा, तर ह्या कार्यक्रमासाठी उज्वल कलामंच.